शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि आनंदाची देखील बातमी आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पैसे देखील जमा होणार आहेत. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी आणि PM किसान योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. नुकसानीची मदत खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. 3 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहिलेच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तब्बल 3 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता शेतकऱ्यांना दिलासा म्हणून राज्य सरकारने मदत जाहीर केली होती. ती मदत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना जिरा पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला सादर होणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी ते लाडकी बहीण योजना, कोणत्या मोठ्या घोषणा होणार, सर्वांचे लागले लक्ष. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून सुरू होणार आहे. 3 मार्च ते 21 मार्च या कालावधीमध्ये हे अधिवेशन पार पडणार असून राज्याचे अर्थमंत्री अजित पवार येत्या 10 मार्चला राज्याचे अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी ते लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोयाबीन कापसाला हमी दर मिळेना, भावांतर योजनेचा लाभ मिळेल का, शेतकऱ्यांचा प्रश्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वर्ष 2023मध्ये सोयाबीन व कापसाला हमीभाव मिळाला नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शासनाने भावांतर योजनेद्वारे कापूस व सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपयांची मदत केली. यंदा देखील सर्वच शेतमालास हमीभाव देखील मिळत नसल्यामुळे भावांतर योजनेचा लाभ देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. खरीपातील नुकसान भरपाई 10 दिवसांमध्ये मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले आहे. त्याचनुसार आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. खरीप 2023 या हंगामातील नुकसान भरपाई 10 दिवसांमध्ये देऊन अन्य मागण्या पूर्ण करण्यामध्ये येतील असे लेखी आश्वासन विमा कंपनीमार्फत देण्यात आले असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा.
विमा योजना बंद करून थेट शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्या, अमरावतीतील शेतकऱ्यांची कृषीमंत्री कोकाटे यांच्याकडे मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्र व राज्य सरकार तसेच शेतकरी हिस्सा ही रक्कम कोट्यवधी रुपयांमध्ये आहे. त्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई ही अत्यल्प असून विमा कंपनी व शेतकऱ्यांमध्ये भरपाईच्या मुद्द्यावरून वादही उद्भवत आहेत. त्या पार्श्वभूमीवर विमा योजना बंद करीत थेट शेतकऱ्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देण्यात यावी अशी मागणी आता राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी 7 दिवसांमध्ये eKYC पूर्ण करावी, शेतकऱ्यांना तात्काळ KYC करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की KYC केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांनी तातडीने eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन सेलूचे तहसीलदार शिवाजी मगर यांनी केले आहे. त्यानुसार आता सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यामुळे महायुती सरकारला शेतकऱ्यांनी निवडणुकीमध्ये साथ दिली. मात्र आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी 4 ते 6 महिन्यांनी होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केलेले होते. लाडकी बहीण योजना नवीन निकष, अजित पवार यांची माहिती, लाभ घेतलेल्याकडून वसुली नाही. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गोरगरिबांसाठी असल्यामुळे ती सुरळीतपणे सुरू ठेवण्यासाठी काही नवीन निकष घातले जाणार असल्याचे स्पष्ट सुतोवाच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केले आहे. यापूर्वी लाभ घेतलेल्या एकाही महिलाकडून सरकार पैसे परत घेणार नसल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही नवीन अटी नियम लावले जाणार असल्याची देखील सध्या चर्चा सुरू असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या घरी तपासणी सुरू झाली असल्याचे त्यांनी सांगितले आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, 3500 कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील महिलांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता लवकरच राज्यातील महिलांच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याच्या 8व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत आणि 8व्या हप्त्याकरिता राज्य सरकारने 3500 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला असून हा निधी आता लवकरच राज्यातील महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता सोलापूर जिल्ह्यातील 21,145 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 35 कोटी 63 लाख रुपयांची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात.
2 लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, कृषी खात्याची धावपळ चालूच, शेतकरी मदतीविना. सध्या जर विचार केला तर राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांच्या बँकेतील खाते क्रमांक आधार प्रणाली अजूनही संलग्न झालेले नाही. त्यामुळे सरकारी लाभापासून या शेतकऱ्यांना वंचित राहावे लागत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न करण्याचे आवाहन केले जात आहे. कापसाचे भाव स्थिर. सध्या जर विचार केला तर आता कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. सीसीआयची खरेदी वाढत असली तरी त्याचा आधार खुल्या बाजाराला मिळताना दिसत नाही. तसेच पुढे कापूस आणि सुताला उठाव नसल्याचे उद्योगाकडून सांगण्यात येत आहे. त्याचा परिणाम आता दरावर दिसून येत आहे. कापसाची आवक सरासरी 1.25 लाख गाठींच्या दरम्यान आहे. खुल्या बाजारामध्ये सरासरी सरासरी भाव पातळी 7,000 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावामध्ये काहीसे चढउतार देखील सुरू असल्याचे सध्या चित्र आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही भावावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारामध्ये कापसाची आवक आणखीन काही आठवडे चांगली राहील, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तूर खरेदीसाठी वेळेमध्ये ऑनलाईन नोंदणी करा, शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांना 22 फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करण्यात येणार आहे. यानंतर प्रत्यक्ष खरेदी सुरू होणार असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी म्हणजेच की हमीभावाने 7,550 रुपयांचा हमीभाव मिळणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना तूर खरेदीसाठी वेळेमध्ये ऑनलाईन नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवळ 8,000 फार्मर ID तयार, सेलू तालुक्यातील स्थिती, शेतकऱ्यांचा होणार फायदा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल क्रांती घडवण्यासाठी शासनाने ॲग्रीस्टॅक ही योजना सुरू केली असून या अंतर्गत शेतकऱ्यांना आता फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. सद्यस्थितीमध्ये आता सेलू तालुक्यातील 8,000 शेतकऱ्यांनी फार्मर ID काढली आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. पीक विमा कंपनीची अपील फेटाळले, खरीप 2023 मधील नुकसानग्रस्तांना विम्याची आशा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर येत आहे. खरीप हंगाम 2022 मधील पीक विम्याच्या अनुषंगाने विभागीय समितीच्या आदेशाविरुद्ध भारतीय कृषी विमा कंपनीने केलेले अपील राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने फेटाळली आहे. यामुळे सन 2022 मधील खरीप हंगामामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानुसार आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. राज्यामध्ये उन्हाचा चटका तापदायक, आणखीन वाढण्याची शक्यता. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्याच्या कमाल तापमानामध्ये मोठी वाढ झाली असल्याचे चित्र आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी कमाल तापमान 36 अंशाच्या पुढे गेल्यामुळे उन्हाचा चटका तापदायक ठरू लागला आहे. तसेच राज्याच्या कमाल तापमानामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सीसीआय 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार. सध्या जर विचार केला तर खुल्या बाजारामध्ये कापसाचे भाव कमी असल्यामुळे सीसीआयला चांगला कापूस मिळत आहे. बाजारामध्ये येणाऱ्या कापसापैकी जास्तीत जास्त कापूस सीसीआय खरेदी करत आहे. आतापर्यंत देशामध्ये सीसीआयने 87 लाख गाठींची खरेदी केली. त्यापैकी 39 लाख गाठी कापूस महाराष्ट्रामध्ये खरेदी झाला. कापूस मिळाला तर सीसीआय 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करेल, असे सीसीआयच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
PM किसान नमोचा हप्ता आठवड्याच्या फरकाने मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल. PM किसान आणि नमो किसानचे हप्ते कधी वितरित होणार याबाबत शेतकऱ्यांना उत्सुकता लागली होती. दोन्ही हप्त्याबाबत मोठे अपडेट सध्या समोर येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधील एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता 1 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत असल्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. KYC केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कमही वर्ग करण्यात येणार आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती पुणे येथील कांद्याची 19,093 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 1400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 2700 रुपयांचा आणि सरासरी दर 2050 रुपयांचा मिळाला आहे. 41,709 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता चांदवड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता आता 41,709 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करावी अशी मागणी सध्या होत असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.